हाय, Sarika's recipe मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करते. आजची आपली स्पेशल रेसिपी आहे ते म्हणजे आषाढ स्पेशल रेसिपी चालू आहेत. त्याच्यामध्ये आपण गुळाच्या गोड कापण्याही दाखवल्या, त्याच्यानंतर घाऱ्याही दाखवलेल्या आहेत भोपळ्याच्या. आता जी आहे गोड गोड खाऊन कंटाळा आला म्हणून बाहेर पाऊस पडतोय, मस्त चहा बरोबर खायला कुरकुरीत खुसखुशीत अशा तिखट कापण्या आपण बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात झटपट अशी ही रेसिपी आहे. चला तर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील आणि माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटनही क्लिक करा, म्हणजेच अशा छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि खरं तर एक लाईक नक्की करत जा, म्हणजे मलाही व्हिडिओ टाकायला आणखी खूप छान वाटेल की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात म्हणून. चला तर वेळ न घालवता आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. चला तर सगळ्यात पहिलं मी मिक्सरचं एक भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक टाकून घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या, हिरवी मिरची चवीनुसार टाकायची आहे. आता हे सर्व मिक्सरला फिरवून घेते. त्याच्यानंतर एक बाउल घेतलाय, त्याच्या त्याच्यामध्ये दोन वाट्या मैदा घ्यायचा आहे. मैदा स्वच्छ चाळून मी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. त्याच्यानंतर दोन चम्मच पांढरे तीळ आहेत ते टाकून घ्यायच्यात. तीळ टाकल्याने खातानाही खूप छान लागतं, त्याच्यामुळे तीळ टाकायच्यात. जिरा एक चम्मच टाकायचा आहे. ओवा घ्यायचा एक चम्मच, तो हातावरती छान असा चुरून घ्यायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर आपल्या पूर्ण पिठामध्ये उतरतो. त्याच्यानंतर एक चिमूटभरच हळद टाकायची आहे, जास्ती हळद नाही टाकायची. एक चिमूटभर हळद टाकून घेतली. लाल चम लाल मिर्च पावडर घेतलेली आहे अर्धा चम्मच. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचंय आणि बघा थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे, तीही हातावरती क्रश करून पिठामध्ये टाकून द्यायची आहे. एका साईडला मी एक मोठा पळी तेल गरम व्हायला ठेवलं होतं. बघा आता तेलही गरम झालेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. साधा पोहे खायच्या चम्मचनी चार चम्मच मी तेल घेतलेलं आहे, जास्ती कडवून घेतलेलं नाही, मीडियम गरम करून घेतले. हे पूर्ण पिठामध्ये टाकून एकत्र करून घ्यायचं आहे. गरम तेल टाकल्या टाकल्या चम्मचनी एकत्र करून घ्यायचं आणि नंतर हाताने केलं तरीही चालेल.
बघा, मी सर्व पीठ असं एकत्र करून घेते. पूर्ण मोहन जे टाकलेलं मोहर टाकलेलं आहे ते आपल्या पिठाला सगळं मिक्स झालं पाहिजे अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. बघा, हे ओळखण्यासाठी असा गोळा करून बघायचा, आपल्या पिठाला पूर्ण तेल लागलेलं आहे. आता आपण जे मिक्सरमध्ये मिश्रण बारीक केलं होतं लसूण, अद्रक आणि हिरव्या मिरचीचं, ते टाकून घ्यायचे आणि चांगला गोळा मळून घ्यायचा आहे. घट्टसर गोळा मळायचा आहे. मी तुम्हाला ह्याला लास्टला सांगते पाणी किती लागलेलं आहे. बघा, छान असा गोळा मळून घ्यायचा, अगदी चुरून चुरून मळायचा आहे, म्हणजे आपल्या तिखट कापण्या ज्या आहेत त्या छान होतात. बघा, मी गोळा तयार केलेला आहे. ह्याला साधारण दीड वाटी पाणी गेलेलं आहे. ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतला होता त्याच वाटीने दीड वाटी पाणी ह्याला लागलेलं आहे. मी हा गोळा मळून घेतलाय आणि ह्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वरून थोडंसं पाणी लावायचंय आणि एक पंधरा ते वीस मिनिटं भिजत ठेवायचं आहे. मग पाणी लावलं तर वरून किरवजत नाही, त्याच्यासाठी ह्याला पाणी लावून घ्यायचंय. बघा, मी एका भांड्यामध्ये काढून एक पंधरा ते वीस मिनिटं ठेवून देणार आहे. चला तर एक पंधरा मिनिटं झालेत. पंधरा मिनिटानंतर मी आता कापण्या जे आहेत ते करायला घेते. बघा, सगळ्यात पहिला मोठा गोळा करून घेतलेला आहे, गोळा तोडून घेतलाय आणि त्याची आपल्याला पोळी लाटायची आहे. बघा, थोडंसं पीठ लावून पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटताना महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला थोडीशी कुरकुरीत अशी लेअरदार व्हायला हवी, त्याच्यासाठी थोडंसं अर्धी पोळी लाटून झाली की त्याच्यावरती पीठ टाकायचं आहे आणि तेल लावून घ्यायचे. तेल लावल्यानंतर आपल्याला रोल करायचा आहे. बघा, सर्व साईडनी मी तेल टाकून लावून घेते. एकदम छान असं छोटा छोटा गोळा रोल करून घ्यायचे आहेत पूर्ण पोळीचे. बघा, आपला रोल तयार करून झालाय. आता जे आहे ते बघा अशा पद्धतीने गुंडळून घ्यायचं आहे. परत छोटासा एक रोल करून घ्यायचा आहे आणि दाबून पॅक करून घ्यायचा आहे. आता जे आहे ते ह्या रोलची छान अशी आपल्याला एकदम पातळ पोळी लाटून घ्यायची. मी थोडासा व्हिडिओ फास्ट करून दाखवलेला आहे. पोळी तर काय सगळ्यांनाच लाटता येते, त्याच्यामुळे मी व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे. बघा, एकदम पातळ अशी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे, जेणेकरून आपली जी कापणी आहे तिखट ती कुरकुरीत खुसखुशीत व्हायला हवी. बघा, तीळ वगैरे एकदम सुंदर असं दिसतंय ह्या पोळीवरती. जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कोथिंबीरही टाकू शकता. चला तर मी आता कापण्याच्या साईजमध्ये हे कट करून घेणार आहे. तुम्ही कोणत्याही शेपमध्ये ह्या कट करू शकता.
छान असं आपल्या कापण्या अशा पद्धतीने केल्यानंतर खायला कुरकुरीत खुसखुशीत अशा लागतात आणि पातळ पोळी लाटल्यामुळे तळलीही खूप पटकन जाते कापणी. चला तर आता आपण अशाच पद्धतीने आहे ना सर्व कापण्या लाटून घ्यायच्या आहेत. सर्व पिठाच्या अशाच पद्धतीने आपण कापण्या लाटून घेणार आहोत. आता मी एक साईडला महत्त्वाचं म्हणजे तेलही गरम करायला ठेवलंय. आपण पटकन अशा ह्या कापण्या तळून घेऊया. कापण्या तळताना लक्षात ठेवायचे, कापण्या पातळ केलेल्या आहेत त्याच्यामुळे तेलाचे जे प्रमाण आहे गरम करण्याचं ते एकदम मीडियम करायचे. एकदम जास्ती तेल गरम करायचं नाहीये, नाहीतर कापण्या एका साईडने खूप पटकन करपल्या जातात. बघा मी कमी गॅसवरती आणि थोडंसं मीडियम असं तेल गरम करून त्याच्यावरती कापण्या तळून घेते. एक दोन मिनिटांमध्ये छान अशा आपल्या ह्या कापण्या तळून तयार होतात. बघा झटपट असं हलवत राहायचे आणि खालची बाजू वर, वरची बाजू खाली अशा करून कापण्या छान तळून घ्यायच्या आहेत. टंब जरी फुगल्यासारखी वाटली कापणी तरी ती खाताना एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत लागते. असं नाहीये की फुगली म्हणजे ती आपल्याला सॉफ्ट लागेल, तर खाताना आपल्याला कुरकुरीत अशीच ही कापणी लागते. चला तर कापण्या छान अशा आता तळून होत आल्यात. ह्या ज्या कापण्या आहेत त्या आता आपण काढून घेऊया. छान अशा तळल्या गेल्यात. बघा कलर वगैरे पण खूप सुंदर आलेला आहे कापण्यांचा आणि अशा कुरकुरीत कापण्या लागतात खाण्यासाठी. बाहेर पाऊस चालू असेल आणि जर पाच वाजता नाश्त्याला किंवा सकाळच्या नाश्त्याला खाय हवं असेल तर तुम्ही अशा प्रकारे कापण्या करून ठेवू शकता. कमीत कमी ह्या कापण्या पंचवीस ते तीस दिवस आरामशीर राहतात आणि कुरकुरीत एका पॅक बंद डब्यामध्ये ठेवून द्यायच्यात. खूप छान अशा ह्या कापण्या लागतात. बघा आपल्या सर्व कापण्या तयार करून झालेल्या आहेत. मी सर्व कापण्या तळून घेतलेल्या आहेत. मी तुम्हाला दाखवते. बघा एकदम अशी पटकन चुरा अशी कुरकुरीत होणारी ही आपली कापणी तयार झाली. एक पॅक बंद डब्बा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवायचे. ही कापणी एक महिना आरामशीर राहते आणि तुम्हाला जर बाहेर कुठे प्रवासात घेऊन जायची असेल तेही घेऊन जाऊ शकता. चला तर माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटनही क्लिक करा आणि एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या.